नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे दोन्ही उमेदवार बहुमतानं विजयी होतील. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी एकदिलानं काम करतील, खासदार dhananjay mahadik यांची खात्री. Kolhapur आतील बापट कॅम्प इथं लिफ्ट कोसळून मजूर ठार तर सहकारी गंभीर जखमी. सव्वीस मार्चपासून बेपत्ता असलेल्या हाजगोळीच्या शेतकऱ्याचा मृतदेह सापडला, घातपाताचा संशय. Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं शासकीय इमारतींचा घरफाळा आणि पाणीपट्टी वसुलीची मोहीम जोरात. एकट्या cpr कडून बारा कोटी एकसष्ट लाख चाळीस हजार रुपयांची झाली वसुली. आणि कचरा वेचकांच्या कल्याणकारी मंडळासाठी संघर्ष करणार, स्त्रीमुक्ती संघटनेच्या प्रमुख ज्योतिताई म्हापसेकर यांची माहिती. कचरा वेचक महिलांची हक्क परिषद संपन्न.